नमस्कार, Varsha's world मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत जुन्या पद्धतीने शिवलेली चोळी, ज्याला कुठली पट्टी, टेप, मेजरमेंटची काहीच गरज नाही आहे. ती अशीच चोळीवर मापे घेऊनच शिवली जाते. ज्या आजींची चोळी आहे त्यांची मी तुम्हाला दाखवलेली आहे कशी आहे शिवलेली ती, तर त्या पद्धतीनेच आपण पण शिवणार आहोत. तुम्ही बघू शकताय त्याचं माप कसं घ्यायचं आहे ते. फक्त उंची मोजायची आहे, याला कुठले मेजरमेंट करायची गरज नाही टेपने, पट्टीने. फक्त तयार उंचीत आपण अर्धा इंच जास्त घेणार आहोत. अर्धा इंच जास्तवर मार्क केलेलं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. पुढची बाजू कट करून झालेली आहे. ही बाजूला ठेवून आपण पाठीचं माप काढायचं, जिथं मी फक्त तीन बोटं ठेवलेली आहेत आणि तिथं मार्किंग करून घेतलेलं आहे. कधी पण पाठीची बाजू कट करताना तयार उंचीतून तीन बोटं कमी करून घ्यायची आणि तीच उंची पाठीची ठेवायची. हे एकदम परफेक्ट माप आहे. पाठीची बाजू पण कट करून झालेली आहे. आता त्याची रुंदी बघायची. मी जशी दाखवतीये तशीच त्याचं माप पण घ्यायचंय, दोन्हीकडं अर्धा अर्धा इंच सोडून. तुम्ही बघू शकता मी कसं माप घेतलेलं आहे ते. त्याच्यावरून कट करून घ्यायचंय. पाठीची बाजू पण कट करून झालेली आहे. याला मागे गळा नसतो. आता परत आपण पुढची बाजू हातात घ्यायची आहे, त्याला पुढचा गळा कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कसं माप घेते ते. खालच्या किनारीपासून वर गुंडीपर्यंत माप घ्यायचंय, त्याच्यात अर्धा इंच जास्त घ्यायचंय. बघू शकताय तुम्ही मी मार्किंग केलेलं. याला कुठली फिनिशिंगची पट्टी किंवा गोट नसतो, याला ह्याचंच कापड मुडपायचं असतं, त्यामुळं अर्धा इंच जास्त घ्यायचं. आता शोल्डर पट्टीला पण तेच करायचंय. गळ्याकडं आणि स्लीव जोडतो, बाही जोडतो त्या बाजूला आपण अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचंय आणि गळ्याचा गोलवा आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि दोन्ही बाजू वेगळ्या करायचेत. आता हे आपण कट केलेलं व्यवस्थित पाटी पाटीच्या बॅक वरती ते मांडून बघायचे की बसतंय का व्यवस्थित मापते. आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि आपण बाही कट करायची आहे. त्याची आधी रुंदी बघायची, कमी असेल तर जोड देत देता येईल असं ते कट करून कट करण्यासाठी घ्यायचं. कापड भरपूर आहे खण. आता उंची बाहीची लांबी मोजून घ्यायची. इथे पण सेम प्रोसेस तीच करायची आहे. तिथून अर्धा इंच वरती जास्त घ्यायचंय, मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही बाह्या वेगळ्या करायच्या. आता हे तुकडे आपण बाजूला ठेवूयात. आता ह्याचा लाग मोजायचा आहे. लाग म्हणजे तुम्ही बघू शकताय वरती कळी आणि खाली लाग असतो. आता मी त्याची सरळी काढून घेते आधी राहिलेल्या शिल्लक कपड्याची. आणि सेम प्रोसेस तीच करायची इथं पण दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं. वरच्या बाजूनेच माप घ्यायचं कारण खाली एक इंचाचा आडवा टक्स असतो, त्यामुळे त्या बाजूने कमरेच्या बाजूने मोजून घ्यायचं नाही. इथं पण तेच करायचं, दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं आणि कट करायचं. आता ह्याची उंची मोजायची आणि खाली दोन इंच कापड जास्त सोडायचं म्हणजे त्याची पट्टी मुडपता येते. आता ह्याला कळी जोडायची आहे. ती कळी कशा पद्धतीने मोजून घ्यायची ते बघू शकताय. दोन्ही बाजूला एक एक इंच कापड जास्त सुटलं पाहिजे आणि कळीचं कमी असलं पाहिजे. आता ह्याची अजून सरळी काढून घ्यायची म्हणजे मापात एकदम बरोबर फिटिंगला बसते. बघू शकताय तुम्ही दोन्हीकडे एक एक इंच कापड सुटलेलं आहे. तर ह्याला ह्याचा पण मध्य करून घ्यायचा आणि कळीचे दोन्ही पार्ट वेगळे दोन्ही बाह्यांचे करून घ्यायचे आणि त्याचा पण मध्य काढून घ्यायचा.
बाही एकदा मोजून घ्यायची आणि एक्स्ट्राचं पुढचं कापड कट करून टाकायचं. तुम्ही बघू शकता एकदम बरोबर माप बसलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही चोळी कट करू शकता, जी खूप सोप्या पद्धतीने आहे. तोपर्यंत thank you.